Audio Jungle. Audio Jungle.
कामगार एकजुटीचा. सरकारच्या धोरणाने उद्ध्वस्त झालेल्या गिरणी कामगाराचं मोफत घर देऊन पुनर्वसन. धन्यवाद. यानंतर कॉम्रेड गौरव भट.
सर्वप्रथम माझं मनोगत व्यक्त करण्याच्या पूर्वी तुम्ही सगळ्यांनी एक वर्तमानपत्रात आणि सगळीकडे बातमी वाचली असेल की कॉम्रेड प्रेमा प्रेमा पुरव यांचं पुण्यामध्ये काल परवा दुःखद निधन झालं. जुने सगळे गिरणी कामगार आणि या सगळ्या परिसरातल्या मुंबईतल्या सगळ्यांना जनतेना प्रेमा पुरवचं नाव माहिती आहे की त्या स्वातंत्र्य सैनिक सुद्धा होत्या. भारतीय महिला फेडरेशनच्या द्वारे त्या संयुक्त मांडले चळवळ असेल, महागाईच्या चळवळीत सुद्धा अग्रसर होत्या. त्याचबरोबर गिरणी कामगारांच्या महिलांना एक पूरक काहीतरी आर्थिक उत्पन्न मिळावं म्हणून खानावळीचा एक त्यांनी एक अन्नपूर्णा नावाची संघटना सुद्धा उभी केली होती आणि त्या अन्नपूर्णाच्या नावाने त्या पुढच्या काळामध्ये नावारूपाला आल्या होत्या आणि शेकडो कष्टकरी महिलांना एक आधार मिळवण्याचं काम त्यांनी निर्माण केलं होतं. त्यांना सर्वप्रथम आपल्या या सभेच्या वतीने आम्ही लाल सलाम आणि श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आपण एक मेला इथे जमलेलो होतो, तुम्ही सगळेजण होता. प्रचंड ऊन होतं, पण आपण जिद्दीने इथे जमा झालो आणि आपण इथून एक मेला लालबाग सगळं करत आपण पुन्हा महाराष्ट्र हायस्कूल मैदानपर्यंत आपण एक प्रचाराची फेरी काढली. आपल्या हातात त्यावेळेला फलक होते आणि त्यावेळेला आपण हे सांगितलेलं होतं की मुंबईच्या गिरणी कामगारांना देशोधडीला लावणाऱ्या या भाजप सरकारचा पराभव करा. कारण त्यांनी एक तर हा पंधरा मार्चचा जी आर काढलेला होता, तोही मागे घ्या. मुंबईतले घर नाकारणारे आमच्या गिरणी त्या सरकारला पराभव करा म्हणून आपण मोर्चा काढलेला होता. आणि आज आपण इथे जमतो आहोत गिरणी कामगार एकजूटच्या रूपाने. मी समजतोय की एक मे दोन हजार चोवीस आणि आज तीन जुलै दोन हजार चोवीस मध्ये खूप मोठा फरक झालेला आहे. ज्या सत्तेला अशी मगरुरी वाटत होती की आम्ही गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवला नाही तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही शेतकऱ्यांना बर्बाद केलं तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही युवकांना रोजगार दिला नाही तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही दलित आणि आदिवासींवर अत्याचार केला तरी आम्हाला सत्ता मिळणार, आम्ही संविधान लोकशाही हे फेकून दिले तरी आम्हाला सत्ता मिळणार आणि आम्ही चारशे पारला जाणार. हा घमेंड आणि मगरुरी भारतातल्या जनतेने त्याला बरोबर जमिनीवर आपट आपटवलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि जो धोका आपल्याला वाटत होता की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आपलं संविधान आणि ही अमूल्य अशी लोकशाही धोक्यामध्ये आलेली आहे, ती काही प्रमाणात राखण्याचं काम केलेलं आहे. धोका संपलेला नाही.
थोडस त्यांना माघार घ्यायला लावलेली आहे. आणि तीच मंडळी त्यांचीच पिलावळ इथे महाराष्ट्रात पण सत्तेवर आहे. त्यांना वाटलं मोदींना बरोबर घेतलं, राम मंदिर झालंय, आता महाराष्ट्रात आपल्याला सुद्धा सत्ता मिळणार. पण महाराष्ट्रातल्या जनतेने या सर्व बाबी बरोबरच जी गद्दारी या लोकांनी केली आणि ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं त्यालाही जोरदार चपराक देण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीत केलं. आणि आता एका नवीन परिस्थितीमध्ये प्रश्न जुना आहे, वर्षानुवर्ष आपण लढतोय. बऱ्याच जणांना वाटतं की आपण सारखे मोर्चे काढतोय, होतंय काय? त्याचं कारण उघड आहे की येणारे सत्ताधारी हे जनतेची त्यांची संवेदना नाहीये. संवेदना तुटलेले, नातं तुटलेले आणि या बिल्डर आणि भांडवलदारांचे ते बगलबच्चे झालेले आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं की पूर्वीच्या काळामध्ये सर्वसामान्यांची एक नाव होती, पण आता तुम्ही जर सगळ्यात राजकारणी लोकांचं जर स्टेटस बघितलं, व्हॉट्सअप आणि इतर सगळं पाहिलं तर त्यांच्यामध्ये अहंविका लागलेली आहे की अंबानीच्या लग्नाला कोण जाणार आहे, अंबानीच्या घरी गणपतीला कोण जात आहे, या प्रकारचे फोटो आज ते सगळे दाखवत आहेत. म्हणजे त्यांची नातं हे आता आपल्या गिरणी कामगारांची, शेतकऱ्यांची, दलितांची, आदिवासींची, कष्टकऱ्यांची राहिलेलं नाही. त्यांचं नातं आता नवीन तयार झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला हा त्रास सहन करावा लागतोय. आपल्याला अपेक्षा होती की यातनं एखादी एक नवीन राजकारण उभं राहील, पण त्याला जरा अजून वेळ लागेल, कारण एक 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 घटक हळूहळू हळूहळू या भांडवलदारांच्या धोरणाने भ्रमनिरास होतोय आणि तो एका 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 बाजूने निष्कर्षाला येतोय. गिरणी कामगार नेहमीप्रमाणे अग्रदूत होता आणि त्यांनी अनेक वर्षापूर्वी सांगितलं आणि आता डीसी रूल आल्यानंतर सुद्धा सांगितलं की हे सत्ताधारी फक्त गिरणी कामगारांचे मारेकरी नाहीत तर मुंबई शहरातला सगळा उद्योग बंद करणार आहे आणि पर्यायाने मराठी माणसांचे हे मारेकरी आहेत, यांना कुठल्याही प्रकारचं सोयरे सुद्धा काय नाही. हे त्याच वेळेला दत्ता सामंतांच्या नेतृत्वाखाली आपण हा डीसी रूल जेव्हा जाळला त्याच वेळेला आपण सांगितलं की यांनी मराठी माणसांची मृत्यू घंटा वाजवलेली आहे, पण त्यावेळेला आपल्याला कोणी साथ केली नाही. डॉक्टर दत्ता सामंतच्या नेतृत्वाखाली आपण एकाकीपणे लढलो, गिरण्या त्यांनी बंद केल्या आणि आपली संख्या या भागातली कमी केली. जर संख्या असती एक लाखाच्या संख्येने, दीड लाखाच्या संख्येने आपण जर पंच्याऐंशी सालासारखे आपण जर पूर्वी पूर्वीप्रमाणे असतो तर हिंमत झाली नसती. आपल्या नेतृत्वाचा त्यांनी शहाण्णव साली सत्त्याण्णव साली खून केला, एक लढणारा नेता आपल्यामधून बाजूला नेला आणि मग ही बिल्डरला मुंबई त्यांनी दिली, तोपर्यंत त्यांना देता येत नव्हती. पण त्या व्यवस्थेमध्ये आपण संघर्ष केला. मग तो सेंचुरी मिलचा असेल, बॉम्बे डाईंगचा असेल, गिरणी कामगारांच्या घराचा असेल, ईपीएस पेन्शन पंच्याण्णव पेन्शन धारकांचा असेल, घर करणाऱ्या काम करणाऱ्या मोलकरणींचा असेल, कष्टकऱ्यांची साथ आपण सोडली नाही. सगळेजण म्हणतात, आमचे मुख्यमंत्री म्हणतात मी रिक्षावाला होतो, कोण म्हणतो माझा बाप गिरणी कामगार, कोण म्हणतो माझं काम बीएसटी कामगार. अरे तुझा बाप होता, तू कोण आहेस?
तू विसरलायस तुझ्या बापाला आणि तुझ्या भावकीला आणि तुझ्या रक्ताला. तुझं नातं आता वेगळं झालेलं आहे, म्हणून तुम्ही आमच्या उरावर बसलेला आणि त्याच्यामुळे आज आपल्याला हा सगळा सहन करावं लागतंय. पण आम्ही हा झेंडा सोडलेला नाही. हा झेंडा घेऊन आपण पुढे जातो आणि हा झेंडा पुढे घेऊन जात असताना आपण वारसदारांना नव्याने हाक दिलेली आहे की आता तुम्ही पुढे सरसावलं पाहिजे. थातूर मातूर चळवळीने नाही, हा प्रश्न नीट समजून घेऊन कोण आपला शत्रू आहे, हा शत्रूची नेमकी त्याचं स्थान ओळखून त्याच्यावर हल्ला करण्याकरता उभे राहा. आणि त्या दृष्टीने वारसांना आपण आव्हान केलंय की तुम्ही आता हजारोच्या संख्येने या. पण अजूनही त्या पद्धतीने ते जमत नाहीये. त्यांना वाटतं व्हॉट्सअपवर मेसेज केला की सगळं झालं. आता कोणाला दहा मिनिटं पाच मिनिटं वेळ द्यायची सवड नाही आहे. आजही तुम्ही विचार करा, फक्त जर दोन हजार ते